मित्रांनो नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की मी ओव्हरटेक करत असताना अंतर सोडून आणि याचं कसं म्हणजे आपण ओव्हरटेक करतो, तर एक्झॅक्ट त्याचंच उदाहरण मी दाखवणार आहे या आजच्या व्हिडिओमध्ये की आपण मोठ्या गाड्या, आता मोठ्या गाड्या आपण म्हणतो की राईट साईडच्या लेनमध्ये फास्ट लेनमध्ये चालतात, पण होतं काय मित्रांनो, त्यांना पण त्रास होतो गाडी चालवत असताना. जेव्हा ते लेफ्ट साईडला चालतील तर तेव्हा टू व्हीलर्सवाले असतात आणि म मिडल लाईनला चालण्यासाठी त्यांना आपले बघा कसं माहिती आहे का, आपलेच लोक त्रास देतात आपल्यालाच आणि ड्रायव्हरची जी समजा तकलीफ आहे ते आपण समजून घेत नाही. एक ड्रायव्हर असून सध्या एकूण फक्त इकडं तिकडं ढकलायचं, विनाकारण नाही का ओव्हरटेक करायचं बळजबरीचा, कधी समजा लाईन चेंज करायची तर बळजबरी करायची. तर तसं न करता, जबरदस्ती न करता डायरेक्ट सरळ सरळ आपल्या लाईनमध्ये चालायचं. जेव्हा आपल्याला जागा भेटेल तेव्हा आपली लाईन चेंज करायची आहे, जेव्हा आपल्याला जागा भेटेल, स्पेस भेटेल तेव्हा आपल्याला ओव्हरटेक करायचं आहे. या गोष्टी छोट्या छोट्या असतात, पण आपण या गोष्टींकडे लक्ष देत नाही आहे आणि स्वतः आपण ड्रायव्हर असून ड्रायव्हरला त्रास देतो आणि त्याच्यामुळंच जो सर्वांना जो त्रास होतो तो याच गोष्टीमुळं त्रास होत असतो की आपण इतरां हे बघा आता लेफ्ट साईडनी लेफ्ट साईडनी ओव्हरटेक करून पुढं गेलेत, त्यांनी म्हणजे थोडाही विचार नाही केला. तर खरं पाहिलं तर ते मोठी गाडी आहे, राईट साईडनीच ओव्हरटेक केली पाहिजे, लेफ्ट साईडनी ओव्हरटेक नाही केली पाहिजे होती. पण ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आपण कधीही ध्यानात ठेवत नाही आहे मित्रांनो, की आपल्या शिक्षणामध्ये घेत नाही आहेत त्या गोष्टी, आपण त्या गोष्टीला शिकण्यास शिकण्याचं महत्त्व देत नाही आहेत आणि त्याच्यामुळं आपल्याला त्रास होतो, बाकी काहीही नाही आहे. आता होऊन कसं होतं माहिती आहे का मित्रांनो, थोडासा टाईम वाचवण्याच्या नादामध्ये आपण इतरांना त्रास देत पुढं चालतो. तर या गोष्टी न करता आता मी तुम्हाला दाखवतो, इथून तिथून मी गाडी चालवणार आहे मित्रांनो आणि मी कोणाला किती त्रास दिला. आता इथं बघा, मला ओव्हरटेक करायला जागा नाही आहे तर मी लगेच बसच्या पाठीमागं, माझी गाडी एवढं बघा आता किती कमीत कमी दोनशे तीनशे मीटर पुढं असेल गाडी ही, तेव्हा मी त्या गाडीला पाहिलं आणि बसच्या पाठीमागं परत आलो मी. तर असं कधीही आपण काही जण काय करतात, अजून स्पीड वाढवतात, त्या गाडीच्या एकदम पाठीमागं जाऊन या गाडीला लेफ्ट साईडला इंडिकेटर देऊन बळजबरी नाही का म्हणजे जबरदस्तीचा ओव्हरटेक करतात. तर तसं न करता त्यांचीही स्पीड कमी नाही झाली पाहिजे आणि आपली ही स्पीड थोडीशी कमी होऊन परत वाढली पाहिजे. तर ह्या गोष्टींचं कधीही लक्ष ठेवा मित्रांनो आणि गाडी चालवताना इतरांनाही त्रास देऊ नका आणि आपण स्वतःनं जर इतरांना त्रास नाही दिला तर आपल्याला ऑटोमॅटिक त्रास कमी होईल, आपल्याला त्रास होणार नाही या गोष्टींचा.
तर इथं पण पहा, आता समोर माझ्या मोठी गाडी आहे तर आपण पाठीमागं जाऊन डायरेक्ट त्यांना हॉर्न वाजवत बसतो, तर त्या गोष्टी नाही करायच्या. साईडनं थोडंसं दुरूनच लाईन चेंज करायची आणि पुढं निघून जायचं आहे. जर हां, या गाड्यांचं कसं राईट साईडला ते का ठेवतात तुम्हाला सांगतो अजून एक कारण. तर लेफ्ट साईडला टू व्हीलरवाले त्रास देतात, मिडल लाईनला कधी कधी स्लो गाड्या असतात आणि एकदा का त्या गाडीचा जर समजा मोसम तुटला, समजा की त्यांची स्पीड कमी झाली, तर त्यांना स्पीड घ्यायला अजून वेळ लागतो आणि दरवेळेस ते त्या गोष्टी नाही करू शकत, म्हणून ते राईट साईडला चाललेले असतात आणि ते एकसारखं एक समान रा ला स्पीडमध्ये चाललेले असतात, एकाच वेगामध्ये गाडी चालवतात. तर त्यांना ते तसं मोकळं होता होईल तेवढं मोठ्या गाड्यांपासून. आता हे बघा किती दुरून मी ओव्हरटेक करण्यासाठी लाईन चेंज केली, तर असं लाईन चेंज करायची थोडीशी आणि त्याच्यानंतर पुढं चालत राहायचं आहे. आपल्याला इतरांनाही त्रास नाही झाला पाहिजे. आता एवढी मोठी गाडी आहे, जर लेफ्ट लाईनला जर ठेवली यांनी तर टू व्हीलरवाले यांना किती त्रास देतील. तर याच्यासाठी हे असं याच्यामध्ये जातात ते. तर असं कधीही न करता इतरांना त्रास नाही द्यायचा आणि आपण स्वतःलाही त्रास करून नाही घ्यायचा. ओव्हरटेक करताना काळजी घ्यायची, अंतर सोडून गाडी चालवायची आणि लाईन जर असतील अशा तर लाईन फॉलो करायच्यात मित्रांनो. जास्त करून लाईन फॉलो करा, त्यानं पण आपला त्रास कमी होतो. आता इथं पण ओव्हरटेकचं तुम्हाला दाखवतो. आता ओव्हरटेक करताना कशी काळजी घ्यायला लागते. आता याच्यामध्ये दोन तीन ओव्हरटेक झालेले आहेत माझे, तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर इथं पहा, आता समोर मोठी गाडी आहे आपल्याला दिसतंय ना, तर तिच्या पाठीमागं नाही जायचं. आता हे बलेनोवाले भाऊ बघा, त्यांच्या एक जर पाठीमागं जात आहेत, पण अगोदरच जर त्यांनी समजा लाईन चेंज केली असती तर त्यांना इतकं म्हणजे गरज पडली नसती की जवळ जायचं, तरी पण त्यांनी ठक ठीकठाक अंतर ठेवलेलं आहे. आता इथं स्कूल बस आहे, स्कूल बसची स्पीड ह्या ट्रकपेक्षा कमी आहे, तर इथूनच म्हणजे एक स्पीड आपण लगेच आपल्या याच्यामध्ये आली पाहिजे, कॅल्क्युलेशनमध्ये आली पाहिजे की कोणत्या गाडीची किती स्पीड आहे, कुठली गाडी पुढं जाणार आहे आणि म्हणजे आपल्याला कुठल्या गाडीला फॉलो करायचं आहे, आपल्या आजूबाजूला कोणती गाडी चालते, या गोष्टींचं कधीही लक्ष ठेवा मित्रांनो गाडी चालवत असताना. बघा आता तिथं स्कूल बस असून सुद्धा ती स्लो होती, तर आपण या गाडीला कसं ओव्हरटेक केलं स्कूल बसला आणि परत ट्रकला पण ओव्हरटेक कसं केलं, त्यांनाही त्रास नाही दिला आणि आपण स्वतःलाही त्रास नाही करून घेतला. जेव्हा पण आपण मोकळ्या रस्त्यावरती चालतो ना मित्रांनो, तर पाठीमागून येणाऱ्या गाड्यांना हे ते आपल्याला जागा द्यायची आहे. आपण आता मिडल लाईनला चालतो मी, तर समोर काहीच नाही तर मिडल लाईनलाच चाला, विनाकारण लाईन चेंज करत बसू नका, काही नाही.
कसं स्पीड घ्यायला आपल्याली आपल्याकडे जरी मोठी गाडी असेल तर इतरांच्या बी सुरक्षेचं आपण लक्ष ठेवलं पाहिजे, इतरांनाही सुरक्षित केलं पाहिजे. आपल्याकडं ब्रँडेड गाडी आहे, आपल्याला काय होणार नाही या आविर्भावामध्ये कधीही गाडी नाही चालवायची मित्रांनो. कसं गर्वाचं घर कधीही खाली असतं, त्याच्यामुळं गर्व कोणत्या गोष्टीचा केलाच नाही पाहिजे पहिली गोष्ट तर. हे चालतायत स्पीडच्या लाईनमध्ये, म्हणजे ओव्हरटेकिंगच्या लाईनमध्ये चालतायत, तर विनाकारण त्यांना त्रास देऊ नका. ते चालतायत तर चालू द्या, आपल्याला रस्ता मोकळा भेटतोय ना. हां, जेव्हा आपल्याला समजा दोन तीन लाईनमध्ये पण मोठे व्हेकल असतील आणि जर आपल्याला ओव्हरटेकसाठी जर समजा जागा भेटत नसेल तर त्या सिच्युएशनमध्ये तुम्ही त्यांना हॉर्न वाजवू शकता. थोडंसं त्यांना एक जाणीव करून देऊ शकता की तुम्ही रोडवरती पूर्णजणं तिघंजणंही एका लाईनमध्ये चालतायत, आम्हाला पास करण्यासाठी जागा नाही भेटत आहे. त्याच्यामुळं तुम्ही तेव्हा तुम्ही एका गाडीला कोणत्या तरी हॉर्न वाजवू शकतात आणि ते कोणते असेल तर ते स्पीडच्या लाईनमधले असेल, जे म्हणजे आपल्याली ओव्हरटेकिंगची लाईन आहे त्या लाईनमधल्या गाडीला तुम्ही ओव्हरटेक करण्यासाठी हॉर्न वाजवू शकता त्या टायमाला, जेव्हा की तिन्ही लाईन ब्लॉक असतील तेव्हा. बघा आता किती दुरून मी तो मोठा गा जो कंटेनर आहे तो दुरूनच पाहिला आणि लाईन चेंज केली आहे. जवळ जाऊन एकदम पाठीमागं जाऊन गाडीच्या कधीही ओव्हरटेक करायचा प्रयत्न नाही करायचा. त्यानं होतं काय माहिती आहे का, जर समजा तुम्ही त्याच्या पाठीमागे गेलात तर आपली स्पीड ऑटोमॅटिक कमी होते आणि कमी स्पीड झाल्याच्यानंतर तुम्ही ही लाईन चेंज करताना पाठीमागून येणाऱ्या जास्त स्पीडच्या गाड्यांमुळं तुम्ही लाईन चेंज नाही करू शकत आणि लाईन चेंज करण्यासाठी तकलीफ निर्माण होते. तर त्या ठिकाणी कधीही शक्यतो मोठ्या गाडीच्या पाठीमागं जाऊन गाडी ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करायचाच नाही आहे. थोडंसं अंतर ठेवायचं आणि अंतर ठेवूनच गाडी आपल्याला लाईन चेंज करून ओव्हरटेक करायची आहे. आता इथं पहा, या गाडीची स्पीड थोडी कमी आहे तर आपल्याला त्या साईडला जाऊन ओव्हरटेक करायला लागेल, तर थोडंसं असं अंतर ठेवा. अच्छा, लेफ्ट साईडला आता मी बाहेर निघणार आहे, एक्झिट करणार आहे इथून. हे पण कधीही ध्यान ठेवायचं मित्रांनो की आपल्याला एक्झिट कधी करायचं आहे, किती दुरून आपल्याला लेफ्टच्या लाईनला जायचं आहे एक्झिटसाठी, तर अशा गोष्टी पण ध्यानात ठेवायच्या. रस्ता माहिती असेल तर ह्या गोष्टी अजून सोप्या होतात, अदरवाईज तुम्ही अंतर ठेवून गाडी चालवा, नवीन रस्त्यावरतीही तुम्हाला त्रास होणार नाही जर तुम्ही अंतर ठेवून जर गाडी चालवणार असाल तर. अंतर ठेवल्यामुळं तेवढं तुम्हाला समोर पाहण्यासाठी टाईम भेटतो आणि त्याच्यानंतर आपण ओव्हरटेक व्यवस्थित लाईन चेंज करून हायवेतून बाहेर निघू शकतो. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब.